नमस्कार मित्रांनो, लातूर जिल्ह्याचे विभाजन करून महाराष्ट्रात लवकरच नवीन 37वा जिल्हा तयार होणार आहे आणि त्या जिल्ह्याचे नाव असणार आहे उदगीर. तर एखादा नवीन जिल्हा निर्माण कार्य झाल्यास मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला जातो आणि नंतर त्या जिल्ह्याची निर्मिती केली जाते. एखाद्या जिल्ह्याची निर्मिती करायची झाल्यास त्या ठिकाणी सर्व शासकीय कार्यालये, निवासस्थाने यांची सुविधा असणे अनिवार्य. तर याकरिता बघा बरेचसा खर्च येत असतो. सध्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यात शेवटचा जिल्हा तयार झाला तो म्हणजे पालघर. 1 ऑगस्ट 2014ला महाराष्ट्रात 36वा जिल्हा तयार झाला तो म्हणजे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्याची जेव्हा निर्मिती करण्यात आली त्यावेळी तब्बल 465 कोटी एवढा खर्च आलेला होता, कारण जिल्हा निर्माण कार्य झाल्यास सर्व शासकीय सुविधा यंत्रणा तिथं असणे अनिवार्य आहे. नवीन जिल्हा निर्माण करायचे झाल्यास त्याकरिता परिवहन यंत्रणा पण नवीन तयार करावी लागते. उदगीर जिल्ह्याला मग MH 55 हा RTO क्रमांक दिला जाणार आहे. लातूर जिल्ह्याचे विभाजन होऊन आणि नांदेड जिल्ह्यातील काही तालुक्यामधील काही गावं घेऊन नवीन उदगीर या जिल्ह्याची निर्मिती करण्यात येत आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर, अहमदपूर, देवणी आणि जळकोट हे 4 तालुक्यात बघा उदगीर हा लातूर जिल्ह्यातील तालुका आहे, आता तो जिल्हा होणार आहे. आणि त्यासहित अहमदपूर, देवणी आणि जळकोट हे तालुकेसुद्धा लातूर जिल्ह्यातून विभाजित होऊन उदगीर या जिल्ह्यामध्ये समाविष्ट होणार आहेत. तसेच लातूर जिल्ह्याची शेजारी असलेला जिल्हा नांदेड या जिल्ह्यातील लोह, कंधार, मुखेड या तालुक्यातील काही गावांचा समावेश हे उदगीर या जिल्ह्यामध्येच होणार आहे. उदगीरच्या जवळ परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये असणारी मुक्रमाबाद आणि बाराडी हे दोन मोठी बाजारपेठ असणारे गावे आहेत. यापैकी एका गावाचं उदगीर जिल्ह्यात तालुका म्हणून आग्रही आहे. मुक्रमाबाद की बाराडी यापैकी एक तालुका होणार आहे, तर बाराडी तालुका होण्याचे चान्सेस जास्त आहे. तर या अगोदर महाराष्ट्रामध्ये बरेचसे जिल्ह्याचे विभाजन झालेले असून त्यापासून वेगवेगळे जिल्हे तयार करण्यात आलेले आहेत. उदगीर या जिल्ह्याव्यतिरिक्त पुन्हा कोणता नवीन जिल्हा व्हायला पाहिजे असे तुम्हाला वाटते आणि का, हे कमेंट करून सांगा. 1 मे 1981 पर्यंत महाराष्ट्रात 26 जिल्हे होते. 1 मे 1981ला रत्नागिरी या जिल्ह्याचे विभाजन करून नवीन सिंधुदुर्ग हा जिल्हा निर्माण करण्यात आला. हा महाराष्ट्रातला 27वा जिल्हा तयार झाला. आणि त्याच तारखेला म्हणजे 1 मे 1981ला छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे विभाजन करून महाराष्ट्रात 28वा जालना हा नवीन जिल्हा तयार करण्यात आले. त्यानंतर 16 ऑगस्ट 1982ला उस्मानाबाद म्हणजे आताचे धाराशिव या जिल्ह्याचे विभाजन करून महाराष्ट्रात नवीन 29वा लातूर या जिल्ह्याचे विभाजन करण्यात आले. लक्षात ठेवा, धाराशिव या जिल्ह्याचे विभाजन करून लातूर या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली 16 ऑगस्ट 1982ला. 1982ला पुन्हा एका जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली 26 ऑगस्ट 1982. लक्षात ठेवा, 26 ऑगस्ट 1982ला चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून गडचिरोली हा नवीन जिल्हा तयार करण्यात आला.
गडचिरोली हा 30वा जिल्हा आहे. तर या गडचिरोली जिल्ह्याचे पण विभाजन व्हावा असे बरेच लोकांची मागणी आहे. तर तुम्हाला काय वाटते, गडचिरोली जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा तयार व्हावा आणि कोणता नवीन जिल्हा तयार व्हावा हे तुम्ही कमेंट करून सांगा. त्यानंतर 1 ऑगस्ट 1990ला पुन्हा एका जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. मुंबई शहर या जिल्ह्याचे विभाजन करून मुंबई उपनगर हे नवीन 31वा जिल्हा तयार करण्यात आला. त्यानंतर 1 जुलै 1998मध्ये पुन्हा दोन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. अकोला या जिल्ह्याचे विभाजन करून वाशिम या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली, तर धुळे या जिल्ह्याचे विभाजन करून नंदुरबार या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. तर हे दोन 32 आणि 33वे जिल्हे नवीन तयार करण्यात आले 1998मध्ये. त्यानंतर 1 मे 1999मध्ये पुन्हा दोन नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. यामध्ये परभणी जिल्ह्याचे विभाजन करून नवीन जिल्हा हिंगोली तयार करण्यात आले, तर भंडारा जिल्ह्याचे विभाजन करून नवीन गोंदिया जिल्हा तयार करण्यात आले 1 मे 1999मध्ये. 34वा आणि 35वा जिल्हा हिंगोली आणि गोंदिया असे दोन नवीन जिल्हे तयार करण्यात आले. आणि नंतर शेवटचा 1 ऑगस्ट 2014मध्ये ठाणे या जिल्ह्याचे विभाजन करून नवीन 36वा जिल्हा पालघर हा जिल्हा तयार करण्यात आला 1 ऑगस्ट 2014मध्ये. तर असे एकूण महाराष्ट्रात 36 जिल्हे होते, परंतु आता 26 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रात पुन्हा नवीन 37वा जिल्हा तयार होणार आहे आणि त्या जिल्ह्याचे नाव असणार आहे उदगीर. उदगीर हा जिल्हा लातूर या जिल्ह्याचे विभाजन करून तसेच नांदेड या जिल्ह्यातील काही तालुक्यामधील गावं घेऊन हा नवीन जिल्हा तयार करण्यात येत आहे. तर हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.